माझी जन्मठेप उत्तरार्ध, प्रकरण पहिले, अंदमानात संघटना आणि प्रचार. पूर्वार्धात केवळ माझ्याच नव्हे तर स्थूलमानाने राजबंदिवान वर्गाच्याच अंदमानातील कारावासाचा वृत्तांत एकोणीसशे चौदा वर्षापर्यंत सांगितला. त्या पाच सहा वर्षात राजबंदींच्या सहवासाने, त्यांच्या प्रयत्नांनी बंदिवानास वागवण्या रीतीत जी अधिक माणुसकी देखवण्या दाखवण्यात येऊ लागली त्यामुळे आणि विशेषतः राजबंदींची अधिकाऱ्यांशी जी मानी आणि प्रतिकारी वागणूक होत गेली त्यामुळे सर्वसाधारण बंदिवानात बरेच स्थित्यंतर घडून आले होते. राजबंदींची जूट पाहून, धैर्य पाहून आणि एकास कष्ट झाले की सर्वजण त्याची सुटका करण्यासाठी कसे झटून पडत हे पाहून इतर बंदिवानांच्या मनातही सामाजिक जीवनाची तत्त्वे रुजू लागली. त्यांना स्वदेश, स्वधर्म, जनसेवा इत्यादी शब्द परिचित होऊन त्यांची सामाजिक नीतिमत्ता वाढू लागली. त्यातही या गुणांचा प्रादुर्भाव हिंदू बंदिवानात अधिक झपाट्याने होऊ लागला. त्यांच्या शिक्षणाविरुद्ध अधिकाऱ्यांचे धोरण कसे कडक असे हे मागे सांगितलेच आहे. परंतु राजबंदींच्या खटपटीने ते आता बरेच ढिले झाले होते. मुसलमान वॉर्डरांपाशीच काय पण बंद्यांपाशीही कुराण व इतर पुस्तक धार्मिक म्हणून ठेवलेले असे आणि ती पुस्तके केव्हा केव्हा तर केवळ काम टाळण्यासाठी म्हणून ते वाचीत असत. पण हिंदूंना आपली धर्मपुस्तके बाळगायची आणि वाचण्याची बहुतेक चोरी असे. एक तर वरिष्ठ अधिकारी त्यास दडपीत किंवा जे काही केवळ काही वेळ वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून त्यास पुस्तक वाचण्यास मिळे तो मुसलमान जमादार त्यास मिळू देत नसत. तुळशीरामांचे रामायण दहा पाच हिंदू लोक एकत्र बसून अगदी सुट्टीच्या दिवशी जरी वाचत बसले तरी मुसलमान तंडेल वा मिर्झाखान त्यावर अकस्मात गरम होऊन दोन दंडे लगावून केव्हा बंद करेल याचा नियम नसे. असे प्रसंग आम्ही अनेक वेळा पाहिले. धार्मिक पुस्तकातील चित्रे पाहून अशी बुतपरस्त पुस्तके हिंदूस न वाचू देणे हे आपले धार्मिक कर्तव्य समजणारे पठाणी तंडेल आणि पंजाबी मुसलमानी वॉर्डर तिथे सगळ्यात ठाऊक होते. अशावेळी राजबंदिवानातील आम्हासारख्या कित्येकास तो प्रकार सहन न होऊन आम्ही तो तंटा वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोचवावा. असे करता करता धार्मिक एखाद दुसरे पुस्तक ठेवण्यास हिंदू बंदिवानास उघडा वा आडून प्रतिकार होईनासा झाला आणि काम संपल्यावर एखाद्यास शिकण्यासाठी एखादा पाटीचा तुकडा वा पाटीही उघडपणे ठेवता येऊ लागली. हिंदू लोकांना सुट्ट्या मिळण्यातही असाच पक्षपात होई. मुसलमान सुट्टी असली की मुसलमानी बंद्यास काम न करता गप्पा छाटीत सुखने व रेंगाळत हिंडता येई. पण हिंदूंस कित्येक सुट्ट्या देण्यातच येत नसत. ज्या येत त्या दिवशी खालचे अधिकारी त्यास धाक घालीत. काम करता का दिवसभर खोलीत बंद होऊन पडता? अर्थात डोळे वटारलेल्या जमादाराच्या तोंडून कोठडीबंदीचे नाव ऐकताच बिचारे हिंदू बंदी गुपचूप काम करत. अशा प्रकारच्या अन्यायास आळा घालून हिंदूंच्या सुट्ट्या त्यास मिळवू देण्याकरता एकदा त्यास इन्कार करण्यास प्रवृत्त करून आम्ही काम सोडून बसलो. पर्यवेक्षक आल्यावर प्रकरण विकोपास गेलेले पाहून आम्हास म्हणाला, हिंदूंच्या सुट्ट्या देण्यात येतील, पण तुम्ही पुन्हा असा बबरा कराल तर तुम्हास शिक्षा करण्यात येईल. तुम्हास साधारण बंदिवानांप्रमाणे शिक्षा देणे माझ्या जीवावर येते, म्हणून मी यावेळेस सोडून देतो.
हिंदू बंदिवानांवरचा अन्याय दूर करण्यासाठी झटत असता राजबंदी आपल्या मुसलमान बंदिवानांवरच्या अन्यायाचा प्रतिकार करण्यासही कमी करत नसत. त्यांच्या प्रयत्नाने जेवण, काम, शिक्षा इत्यादीविषयी जी जी सुधारणा आणि सवलत बंदिवानात मिळत गेली तिचा लाभ मुसलमानांनाही मिळतच होता. त्यामुळे तेही राजबंद्यांना सन्मानित. इतकेच नव्हे तर त्यांची कुलंगडी चव्हाट्यावर आणून त्यास राजबंद्यांनी शिक्षा देऊ नये म्हणून काही काळ ते त्यांची हाजीहाजी देखील करू लागले. राजबंदिवानांच्या उपदेशाने मुसलमानातही राष्ट्रीय वृत्तीचे काही लोक निघाले. ते उपयोगीही पडले. परंतु पुढे शुद्धी इत्यादी चळवळी करणे जसजसे राजबंद्यास भाग पडू लागले तसे तसे मुसलमानांच्या उपजत धर्मवेडाची बाधा त्यासही पाहावयाची राहिली नाही. बंदिवानांच्या शिक्षणासाठी पाठ्यपुस्तके ठेवण्यास त्यास किंचित सवलती मिळाल्या तेव्हा मुख्य प्रश्न त्यास पुस्तके कशी मिळणार हा उभा राहिला. त्यांच्या बहुतेकांच्या घरी अज्ञानाचे राज्य. त्यांनी मागितले तर उची जोड्याची पार्सले घरून येत, पण दोन आण्याचे पुस्तक मागितले की येत नसे. त्यांना पुस्तके सरकारने द्यावी ही प्रार्थना व्यर्थ होती. एखाद दुसरे पुस्तक ठेवू दिले हेच उपकार. म्हणून आम्ही स्वतःच्या पार्सलात पुस्तके क्रमिक आणि सोपी इतिहास भूगोलादिकाची मागवू लागलो. त्यावर काही दिवस लोटले. परंतु नित्याची व्यवस्था करण्यासाठी म्हणून लवकरच एक केंद्र केंद्रित संस्था स्थापन केली. मागे लिहिलेच आहे की ज्या राजबंद्यांना राजकारणाचे ध्येय व मार्गाचे तारतम्य आणि रहस्य कळलेले नव्हते आणि जे कोणत्याही देशसेवक संस्थेत शपथबद्ध झालेले नव्हते अशांना स्वदेशसेवेची दीक्षा शपथपूर्वक आणि ते तारतम्य आणि रहस्य समजावून ज्ञानपूर्वक देण्याचा उपक्रम सुरू केलेलाच होता. त्याच संस्थेत पुढे पुढे राजबंद्यांच्या परिचयाने देशभक्तीचे बीज ज्यांच्या हृदयात चांगलेच अंकुरित झाले होते त्या साधारण बंदिवानासही घेण्यात येऊ लागले. ते बंदिवान जेव्हा सहा महिन्यांनी वा वर्षांनी बाहेर जात तेव्हा त्याच पद्धतीने आपली स्वतंत्र मंडळे करीत. याच संस्थेत पुढे शिक्षण प्रसारासाठी प्राप्तीमागे प्रत्येकाने रुपयास एक आणा, पाच रुपयात आठ आणे अशी चढती वर्गणी ठेवली. काही काही कर्त्या बंदिवानास बाहेर असे अधिकार मिळत की त्यास तीस चाळीस रुपये महिना सहज पडे. त्यानंतर राजबंदी जेव्हा बाहेर सोडलेले होते त्या चार पाच महिन्यात बाहेरच्या बंदी अधिकारात नव्हे तर सर्वसाधारण व्यापारी इत्यादी स्वतंत्र वर्गातही कित्येक देशकारणात लक्ष घालण्यास शिकले होते. त्याचप्रकारे आतून केलेल्या शपथांचा बंदिवानांनीही प्रचार करीत राहून लोकात राजकारणाची आवड आणि स्वदेशासाठी आपणास काही कर्तव्य आहे ही जाणीव थोड्याफार प्रमाणात उत्पन्न केली होती. त्याचप्रमाणे त्या वसाहतीत यांत्रिक, डॉक्टर, न्यायविभागातील अधिकारी आणि इतर सत्ता विभागातील अधिकारी जे हिंदुस्थानातील सुशिक्षित वर्गातून नोकरीपुरते आलेले असत त्यांच्यातील बरेच जण येता जाता प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे आमच्याही परिचित झालेले असल्याने त्यांनीही पूर्वी कधीही न घेतलेले नियमबद्ध स्वदेश सेवाव्रत घेतले होते. त्यात त्यांच्या वर्गासही शंभर रुपये प्राप्तीमागे पाच रुपये अंदमानात प्रचार करण्यासाठी संस्थेस द्यावे हा एक नियम असे. त्याप्रमाणे काहीजण नियमितपणे देत. त्यांच्यात जे हिंदी शिकले नसत ते हिंदी लिहिण्या वाचण्यास शिकत.
राजकीय इतिहास, अर्थशास्त्र, शासनशास्त्र या प्रत्येक देशभक्तास अवश्य असणाऱ्या विषयांवरील निवडलेल्या पुस्तकांची आम्ही जी एक सामान्य टिपणी केलेली असे तीतील पुस्तके विकत घेत आणि वाचीत. संस्थेचा जमलेला निधी आणि संस्थेचे हे सर्व व्यवहार अर्थातच बिनलेखी आणि शक्यतोवर विरुद्ध अधिकाऱ्यांच्या वक्रदृष्टीस सुगावा न लागू देता चालवावे लागत. संस्थेच्या निधीतून बंदिवानास पाट्या, क्रमिक पुस्तके आणि उच्च विषयांची पुस्तके विकत घेता यावी असली अडचण वाटण्याची असली तरी दुसरी अडचण वाटण्याची पडे. कारण तुरुंगातील बंदिवानापाशी पुस्तक दिसताच हे कोणी दिले म्हणून पहिला प्रश्न काराधिपताचा असणार. वाचण्याकरता आणि पुस्तक जवळ ठेवण्याकरता कित्येकांना शिक्षा खाव्या लागल्या असतील त्याची गणनाच नाही. बरे, पुस्तक कोणी दिले म्हणून सांगताना आमचे नाव सांगणे म्हणजे आपली वॉर्डरकी गमावणे वा घाण्यास जुंपले जाणेच होते. राजबंद्यांशी बोलण्याची चोरी तर त्यांचे पुस्तक स्वीकारणे या अपराधाविषयी काय विचारावे. म्हणून सुट्टीच्या दिवशी कोणी वॉर्डर बाहेर गेला की अमक्याच्या भाईबंदाने बाहेरून अमक्यास पुस्तक दिले अशा बहाण्याने ती क्रमिक पुस्तके पोचवावी लागत. या पुस्तकांच्या मार्गातील सरकारी अडचणीइतकीच दुसरी अडचण म्हणजे स्वतः त्या अडाणी बंदिवानांचीच होती. शिकण्याचे नाव काढले की त्यांचा पहिला प्रश्न, शिकून काय लाभ? बौद्धिक वा राष्ट्रीय लाभ सांगावे तर चांगले समजत ना. त्यात बारीसाहेबांचा शिक्षणाची रुची असलेल्यांवर डोळा, ती भीती. तरीही बळेबळे, धरून धरून जो कोणी संगतीत येई त्यास शिकवण्याची खटपट करावी. कोणास सांगावे तुला थोडे मराठी येताच इंग्रजी शिकवू, मग तू लहानशा लेखकाचे काम करू लागशील आणि मुन्शी होशील. बंदिवानात मुन्शीचा मोठा मान. मी मुन्शी होणार या महत्त्वाकांक्षेने कित्येक बंदिवान शिकत असत. थोडे असेही निघत की ते केवळ आपली विद्या आहे किंवा आपणास धर्मग्रंथ वाचता येईल किंवा हे आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे अशा उदात्त बुद्धीने प्रौढ वयीदेखील अ आ पासून शिकणे आरंभ करीत. परंतु हे काम किती कटकटीचे त्याचे वर्णन कशास करावे. अ आ क ख वाचण्यास देत किंवा घर कर इत्यादी शब्द सांगत त्या निर्बुद्धच नव्हे तर बहुधा निरीच्छ अडाणी बंदिवानास लपून छपून शिकवायचे. त्याची उलट मनधरणी करायची. केव्हा केव्हा त्यास फुकट दिलेल्या पाठ्यपुस्तके ते ठेवण्यासदेखील मान्य करीत नसत. त्या शिकण्याच्या भीतीपाठी बोलणेच सोडून देत. अशांची मने मळवण्यास शिष्यवृत्त्या द्याव्या लागत. त्या अर्थातच अंदमानी चलनात. अंदमानाच्या तुरुंगात रुपयाचे चलन दुय्यम. मुख्य कार्यकारी चलन म्हणजे सुक्याचे. या पारिभाषिक शब्दाचा अर्थ तंबाखू. तंबाखूच्या दोन चिमट्या शिष्यास दिल्या की तो गुरुवर एक पंधरा वीस मिनिटे शिकण्याचा उपकार करणार. अशा दगदगीने त्रासून जाऊन त्या कार्यास प्रथम प्रथम आमचे राजबंदीतील सहकारी बंदिवानास शिकवण्याचे काम करण्यास साफ नाकारीत. हा शक्तीचा दुरुपयोग आहे असे म्हणत. कारण बी ए एम ए झालेल्या आम्ही अडाणी, अपराधी, चोर, दरोडेखोर यांची उलट दादा बाबा करून त्यास अ आ च्या वाचण्या देत आणि शब्द जोडण्याचा त्रासदायक माथेफिरू करत बसावे हे खरोखरच उद्वेगजनक असे.
परंतु तसे आम्हास व आमच्या सहकाऱ्यास वाटू लागताच आम्ही आमच्या स्वतःच्या मनास आणि त्यांच्या मनास पुन्हा उत्तेजित करण्यास सांगितले. हा शक्तीचा दुर्व्यय आहे का? नाही. बरं, तर देशसेवेसाठी या परिस्थितीत आणखी अधिक महत्त्वाचे एखादे कृत्य तुम्ही करू शकता का? जो हो म्हणेल त्याने ते काम न करता अधिक महत्त्वाचे कार्य करावे. पण हाच रिकामी चिंता किंवा तळमळ करीत व आपसात निरर्थक वादविवाद करीत बसण्यापेक्षा त्या तुच्छ पतितांना ती शिक्षण देण्यात, त्यांची मनप्रवृत्ती परोपकारी करण्यात जो वेळ जावा ते अधिक देशकल्याणकारक नव्हे काय? आणखी असे पहा की आपण गावागावातून प्राथमिक शिक्षा काढण्याचे ठराव आणतो. ते शिक्षण देण्यास कोणीतरी पुढे आले पाहिजे ना? मग ते त्रासदायक काम आम्हीच का करू नये? आम्ही तेवढे अध्यापकांच्या लठ्ठ पगाराच्या आणि मानाच्या खुर्च्या अडवाव्या आणि खेड्यातून बाराखड्या घोकीत शिक्षण देण्याचे त्रासदायक काम इतरांनी करावे ही इच्छा अन्याय नाही का? पतितांनाच उद्धारण्याचे कार्य राष्ट्रहितास अवश्य आहे. मोठमोठे पंडित मिशनरी युरोपीय तुरुंगात केवळ या कार्यास आपले आयुष्य वाहून देतात. देशातील शेकडो राज्यक्रांतिकारक विद्वान खेड्यात घुसून गुपचूप शिक्षण प्रसारातच जन्मभर खपत आहेत. मग आपण या ठिकाणी त्याच दृष्टीने तेच कार्य का करू नये? आपण यास केवळ शाब्दिक बाराखड्या शिकवत नाही, तर त्यांच्या आत्म्यास आर्थिक बाराखड्याही या शाब्दिक शिक्षणाच्या आडोशास उभे राहून शिकवत आहोत. आपल्या संगतीत ते येताच स्वराष्ट्र, स्वदेश, स्वजाती यांच्या कल्पना त्यांच्या मनात उभ्या राहतात. आपण त्यांना इतिहास सांगतो तेव्हा त्यांच्याही तोंडावर तेच चमकू लागते. ते पतित आहेत आणि आपण कोण आहोत? उपजत मुक्त थोडेच आहोत. सुधारले तर तेही सुधारतील. म्हणून जोवर दुसरे अधिक महत्त्वाचे देशकार्य करता येत नाही तोवर हे अत्यंत त्रासदायक पण म्हणूनच जे करण्यात खरी देशसेवा आहे ते आपल्या या हीनदीन पतित बंधूस आपल्यास देण्याची योग्यता आहे तितके तरी शाब्दिक, बौद्धिक, राष्ट्रीय आणि आत्मीय शिक्षण देण्याचे कार्य आपण करत राहिले पाहिजे. या रीतीने प्रयत्न करता करता त्याच हीनदीन पतितात कित्येकजण असे उदारमनस्क निघाले की त्यांच्या निस्वार्थ परोपकार बुद्धीचा, सच्छील वर्तनाचा आणि देशहितपरतेचा प्रभाव पाहून आम्हा राजबंदिवानास देखील आत्मश्लाघा करण्याची लाज वाटावी. राजबंदीव्यतिरिक्त बंदिवानांच्या पुस्तकादी शिक्षण सामग्रीची इतकी जुळवाजुळव करीत असता राजबंदींसाठीही वाचनीय असे एक ग्रंथालय काढण्याची खटपट चालली होती. प्रथम आम्हास एकमेकांची पुस्तके वाचता येत नव्हती, हे मागे एका प्रकरणात सांगितलेच आहे. <clears throat> त्यानंतर आम्ही दहा पाच जणांनी तशी ती वाचावयास मिळावी म्हणून विनंती कमिशनरपर्यंत केली. पण बारीने म्हणावे, एकमेकांची पुस्तके घेण्यास त्यांना अनुज्ञा दिली की ते पुस्तके दुसऱ्याने फाडली म्हणून भांडत बसतील आणि पुस्तकावर पेन्सिलीने चिठ्ठ्या लिहून एकमेकांशी पत्रव्यवहार करतील. जणू काय एकमेकांशी पत्रव्यवहार या साधनाच्या अभावी थांबलेलाच होता. पुष्कळ खटापटीनंतर एका संपाचे फळ म्हणून पर्यवेक्षकाने अनुज्ञा दिली की पाहिजे तर पुस्तके आपापसात अधिकाऱ्यांच्या संमतीने देवघेव करून वाचावी.
त्यानंतर सर्वांची पुस्तके एकत्र ठेवावी म्हणून आम्ही अर्ज करताच बारीला वाटले की आता ग्रंथालय करण्यास हे लोक सोडणार नाहीत, म्हणून त्याने कसून विरोध केला. त्याने पर्यवेक्षकास कळवले की राजबंदिवानातील बहुतेक लोक आपली बहुमोल पुस्तके दुसऱ्याच्या हाती द्यावयास संमत नाहीत. उदाहरणार्थ म्हणून त्याने त्याची ठरलेली दोन प्यादी पुढे टाकली. त्या दोघांनी आपण पुस्तके एकत्र करण्याच्या विरुद्ध आहोत असे पर्यवेक्षकास कळवले. तेव्हा पर्यवेक्षक आम्हास म्हणाला, तुमच्या दोघा तिघांव्यतिरिक्त सर्वजण विरुद्ध असता पुस्तके एकत्र कशी करावी? आम्ही त्यास म्हटले, तुम्ही सर्व स्वतः सर्वांस विचारा, म्हणजे तुम्हास खरी परिस्थिती कळेल. हे ऐकताच बारीने सर्वांस धाक घातला की जर पुस्तके एकत्र करू म्हणालात तर पुस्तकात कोणाच्याही पेन्सिलीचे लिखाण दुसऱ्याने जरी लिहिले असले तरी धन्यास उत्तरदायी समजून तुमची ती पुस्तके जाळून टाकू. असा धाक दाखवला काय, गरजला काय, पण दुसऱ्या दिवशी पर्यवेक्षकाने स्वतः सर्वांस विचारता सर्वांनी, अर्थातच बारीचे ते दोन तीन समंजस माणसाळलेले सोडून, पुस्तके एकत्र ठेवू असे सांगितले. जाळण्याचे नाव काढताच आम्ही म्हटले, आहेत त्या पुस्तकात माझी पुस्तके मूल्यवान आहेत. ती दोन तीनशे रुपयाची पुस्तके एकदम जाळतील तरी प्रत्यय नाही. पण पुस्तके एकत्र आलीच पाहिजे. प्रत्येक गृह कारागृहास वास्तविक सरकारी व्ययानेच एक एक ग्रंथालय ठेवलेले असते. येथे सरकार एक पुस्तक देखील देत नाही. परंतु आम्ही आपल्या स्वतःच्या पैशाने तुमच्याच अनुज्ञेने जी पुस्तके आत आणतो ती देखील एकत्र ठेवून ग्रंथालय करण्यास तुम्हास जड जाते. पर्यवेक्षक बराच प्रगतिप्रिय मनुष्य असे. त्याने ते मान्य केले आणि आमच्या म्हणण्याप्रमाणे जे पुस्तके एकत्र नको म्हणाले त्यांची पुस्तके वगळून आमची सर्वांची पुस्तके एकत्र ठेवून क्रमांक लावून एक ग्रंथालय केले. प्रति रविवारी येथे सर्व राजबंदिवानांनी आळीपाळीने जाऊन पुस्तके बदलून घ्यावीत असा क्रम सुरू झाला. ग्रंथालयाच्या व्यवस्थेने एकेकास विविध पुस्तके वाचावयास मिळू लागली आणि राज आणि ज्या राजबंदिवानांना धरून पुस्तके धाडण्याइतका कोणाचा आधार नव्हता त्यांना पुस्तके उघडपणे वाचता येऊ लागली. तेव्हा साहजिकच आम्ही आपापसात पार्सले मागवण्याच्या वेळा अशा ठरवून टाकल्या की जरी प्रत्येकास वर्षातून एकच पार्सल मिळे तरी ती निरनिराळ्या वेळी मागवल्याने दर महिन्यात कोणाचे ना कोणाचे तरी पार्सल येतच राहावे. त्यातही एक जण जी पुस्तके मागवावी ती टाळून दुसऱ्याने दुसरी मागवावी अशा पद्धतीने मराठी, बंगाली, हिंदी, पंजाबी, संस्कृत आणि इंग्रजी पुस्तके कोणाही एकावर बोजा न पडता सर्वांस वाचनास मिळू लागली. दर महिन्यामागे बहुधा एखादे नवे पार्सल येत गेल्याने नवीन पुस्तके आणि साहित्यिक वा धार्मिक मासिक पुस्तके वरच्यावर मिळून देशातील बरीच माहिती मिळू लागली. मासिक पुस्तकाविषयी मात्र घासाघीस करावी लागे. कोणाचे पुस्तक तुरुंगात द्यावयाचे याविषयी बारीची अडाणी कसोटी कशी असे ते मागे सांगितलेच आहे. परंतु मध्यंतरी जो एक विचारी पर्यवेक्षक आला त्याने पुस्तक परीक्षणाच्या कामी पुष्कळ उदारता ठेवावी.
पण मासिक पुस्तकांविषयी त्यासही बारीस दचकावे लागे. कारण ही स्वारी वेळेवर कमिशनरला देखील कळवायची की पर्यवेक्षक राजद्रोही लेखांची मासिक पुस्तके राजबंद्यास देतो. म्हणून मॉडर्न रिव्ह्यू, इंडियन रिव्ह्यू इत्यादी पुस्तके आपसात आम्ही मागवू तेव्हा कमिशनरपर्यंत भांडावे लागे. मी सांगे की वास्तविक हिंदुस्थान सरकार जी मासिक पुस्तके वा पुस्तके जप्त करीत नाही ती राजबंद्यांसारख्या शिक्षित आणि स्वतंत्र विचारी वर्गास देण्यास आडकाठी नसावी. कारण हिंदुस्थान सरकारच्या वाङ्मय प्रबंधक विभागाच्या सेन्सॉर ऑफिसर्सच्या सहस्राक्षतातूनही जे पुस्तक सुटले ते राजद्रोही वा अवाचनीय असणे शक्यच नाही. बारीसारख्या अनभिज्ञ मनुष्याने त्यासही आक्षेपार्ह समजणे म्हणजे त्या तज्ज्ञ वाङ्मयप्रबंधकाच्या सहस्रचक्षूसही आंधळे ठरवणे होय. आम्ही हा कोटिक्रम कमिशनरास स्पष्टपणे सांगत असू. तेव्हा ती मासिकेही मिळू लागली. तरीदेखील तो पर्यवेक्षक बदलताच बारीने पुन्हा ढवळाढवळ केलीच. कधी मासिकातील पानेच फाडून टाकावी, कधीकधी त्याच्यातील आक्षेपार्ह पानांवर छापखान्यातील काळ्या शाईचा वरवंटा फिरवून पदरात पडेल ते स्वीकारून पुढच्यासाठी भांडत बसण्याचा क्रम आमचा चाललाच होता. एकदा दोनदा तर आमची पार्सले वर्षानंतर आली असता ती बारीने आली नाहीत म्हणून सांगितले. पण आम्हास पक्का पत्ता लागे.